लक्ष्मीकांत तांबोळे यांच्या अध्यक्षतेखाली डॉक्टर व्यंकटेश काब्दे यांच्या त्रिवेणी काव्यसंग्रहाचे करण्यात आले प्रकाशन. दिनांक चार सप्टेंबर रोजी नारायणा सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल येथील सभागृहात डॉक्टर व्यंकटेश काब्दे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून त्यांच्या त्रिवेणी या काव्यसंग्रहाचे पुस्तकाचे प्रकाशन करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी लक्ष्मीकांत तांबोळी यांची उपस्थिती होती. तसेच प्रमुख पाहुणे म्हणून दत्ता भगत, बी एम परसावळे, भगवंत क्षीरसागर यांची उपस्थिती होती. प्रथमतः उपस्थित प्रमुख मान्यवरांनी दीप प्रज्वलित करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. त्यानंतर मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. तसेच प्रमुख मान्यवरांच्या हस्ते डॉक्टर व्यंकटेश काब्दे यांच्या त्रिवेणी काव्यसंग्रहाचे प्रकाशन करण्यात आले.
मी अगदी लहान असताना, म्हणजे तिसरी चौथीत असताना, माझे गुरुजी राम सुधाकरराव पाटील, गंगाराम पाटील कमदूरकर यांनी मला साहित्याची गोडी लावली त्या काळामध्ये. आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल की म मुलांच्या मासिकामध्ये माझी कविता चौथ्या वर्गात असतानाच प्रसिद्ध झाली होती. त्याच्यानंतर मग पुढे सहावी, सातवीला, दहावीला वाढत याचा लि लिहिण्याचा छंद आणि कविता लिहिण्याचा छंद चालूच राहिला. आणि मध्यंतरी म्हणजे मेडिकलला किंवा परदेशात गेल्यानंतर थोडासा कमी झाला, पण नंतर पुन्हा परत आल्यानंतर मी माझ्या कविताचं लेखन चालू झालं. या लिहिलेल्या ज्या कविता आहेत त्या अगदी म्हणजे माझ्या म्हणजे महाविद्यालयीन जीवनापासून ते प्रदेशागमन आणि नंतर परत आल्यानंतरचा असा फार मोठा एक विस्तारपूर्ण अशा प्रकारचा एक पटल त्याच्यामध्ये आहे. आणि माझ्या जीवनातले वेगवेगळे अनुभव त्याच्यामध्ये मी ग्रथित केलेले आहेत. एका दृष्टीनं मला ज्या ज्या क्षणी अतिशय आनंद वाटला, ज्या क्षणी मला एक तो आनंद टिपावासा वाटला, मग तो निसर्ग असो किंवा मानवी व्यवहारात असो, या सगळ्या गोष्टी जेव्हा प्रकर्षानं माझ्या मनात आल्या त्या जशा तशा मी पटकन मांडल्या. अशा अशा पद्धतीनं मग कविता निर्मिती झालेली आहे. मुद्दाम असं मी काहीच लिहिलं नाही, पण सहज लिहून जे झालं, मनात एक कल्पना आली, विचार आला की तो मी शब्दांकित करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तसं मी काय अभिजात कवी नाही किंवा लेखक नाही, परंतु डॉक्टर असलो तरीसुद्धा अशा प्रकारचे अनेक प्रसंग डॉक्टरांच्या जीवनात येतात की ते मनाला हेलावून सोडणारे असतात. आणि त्यामुळं हे कविता निर्मिती ही एक स्वाभाविक प्रक्रिया आहे. प्रत्येक डॉक्टर लिहू शकत नाही, कारण त्याला ते लिहिण्याचं हे नसतं. मला लहानपणापासून गुरुजनांच्या आशीर्वादामुळं आणि प्रेमामुळं मला ती लहानपणापासूनच सवय होती, त्यामुळे मी शब्दांकित करू शकतो भावना.
आज आपला त्रिवेणी हा तिसरा अ, काव्यसंग्रह प्रकाशित झालेला आहे. काय कोण कोण प्रमुख पाहुणे होते, काय सांगाल?
हां, फार मोठी माणसं जी आहेत, ज्यांचं मराठवाड्यामध्ये मराठवाड्याच्या साहित्यामध्ये ज्यांचं फार मोठं नाव आहे, अशी मंडळी आज कार्यक्रमात आली, हे सुद्धा मी माझं भाग्य समजतो. आणि ज्यांना मी अगदी लहानपणापासून ओळखतो म्हणजे लक्ष्मीकांत तांबोळी, म्हणजे ज्यांनी महाराष्ट्र गीत लिहिलेलं आहे आणि जे खरोखर अत्यंत नामवंत अशा प्रकारचे कवी होते, प्राचार्य आहेत, ते अध्यक्ष म्हणून लाभले. त्यानंतर दत्ता भगत हे जे आहेत, एक महान साहित्यिक, जे अखिल भारतीय नाट्य परिषदेचे अध्यक्ष होते, ते मग या कार्यक्रमाला आले आणि त्यांनी लिखित मनोगत फार चांगल्या पद्धतीने त्यांचं मांडलं गेलं. भगवान भगवंत क्षीरसागर हे पण अनेक मोठे नावाजलेले जुने साहित्यिक आहेत. आणि परसबाळे हे तर विचारू नका, परसबाळे हे जे आहे एक अत्यंत म्हणजे एक अंतर्मुख करणारे अशा प्रकारचे विचार, कवितेचं एक चांगल्या पद्धतीनं विश्लेषण करून कविता कशी निर्माण होते आणि कवितेचं काय त्याचं काय महत्त्व आहे, भावना ही कशी व्यक्त होते, फार अप्रतिम पद्धतीनं ते आजच्या कार्यक्रमामध्ये मांडलं. आणि.